आणि परत नवीन बरेचसे पत्रकार आहेत किंवा हे आहेत, असं इंटरॅक्शन व्हावं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे आमचे स्व स्वतःची वास्तू आहे, ती वास्तू सुद्धा आपल्याला दाखवावी, हा सुद्धा एक आमचा हेतू होता. अशा हेतूने पुढे जात असताना हे पहिल्यांदाच आम्ही हे आयोजन करत आहोत. बऱ्याचशा त्रुटी राहिल्या, चुका म्हणण्याचं काही कारण नाही, कारण आम्ही तेवढं डेअरिंग केलं की आपल्या सर्वांशी एकमेकाशी इंटरॅक्शन व्हावं. तर त्या दृष्टीने आम्ही पहिलं पाऊल पुढे जाताना पहिल्याच वर्षी आम्हाला आपला एवढ्या प्रचंड संख्येने इथं आलात आणि तुमचा सन्मान करण्याचं भाग्य आम्हाला मिळालं. असं आम्ही ज्या भाषणाची, ज्या ह्याची संदेशाची आम्ही वाट बघत होतो, एक्झॅक्टली बेटकाळे सरांनी आम्हाला मना म्हणजे वा जे अपेक्षित होतं असंच आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. आम्ही पत्रकार संघाच्या किंवा पत्रकार मित्र बंधू नाही, पत्रकार मित्रांच्या तर्फे सर्वात सुरुवातीला इंटरॅक्शन व्हायचं ते क्रिकेट स्पर्धांच्या निमित्ताने. आम्ही बऱ्याचशा गोष्टींची वर्षभर वाट बघत असतो, त्यातली ही सर्वात महत्व महत्त्वाची गोष्ट असते की आम्ही परत जे खेळीमेळीच्या वातावरणात जे क्रिकेटचे सामने होतात त्याही सामन्यांची आम्ही नेहमी वाट बघत असतो. सर, आपण दुसरा एक मुद्दा मांडला की आपण पत्रकारांच्या दृष्टीनं म्हणजे निवासाच्या दृष्टीनं काही योजना हे करता येतील का? निश्चितच हा व्यवसाय पूर्ण व्यवसाय आणि आपला हा सेवा व्यवसाय, याच्यातून तुम्हीच जर अल्टरनेट किंवा तुम्हीच जर मार्गदर्शन केलं तर ह्यातून शंभर टक्के जे आपल्याला स्वतःच्या घरात पत्रकारांचं जायचं जे स्वप्न आहे किंवा ते जे आपले टार्गेट आहे त्याच्याबरोबरच आमच्याही व्यवसाय वृद्धीचं ते कारण नक्कीच असेल. त्याच्यामुळे ही नक्कीच आकारास येणारी कल्पना आहे. तिसरी गोष्ट सर, आपण जसं पत्रकार म्हणजे इतरांच्या तुम्ही म्हटलं की मी ह्यांना न विचारता ही गोष्ट म्हणते, तशी मी सुद्धा ह्या सर्वांच्या वतीनं तुम्हाला ग्वाही देतो. पत्रकारांचं, पत्रकार मित्रांचं कुठलंही काम असो, म्हणजे तुमचं व्याख्यान किंवा इतर सर्व हे असेल, सेमिनार्स असतील, त्यासाठी केव्हाही हाक मारा, हे दालन आपल्याला नक्कीच उप उपलब्ध असेल. आता मी विनंती करतो आमच्या संस्थेचे सहसचिव आनंदराव काळोखे.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.